नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आणि Grape Master ॲपमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, द्राक्ष बागायतदारांची कोंडी कायम आहे आणि अडचणी द्राक्ष बागायतदारांचा पिच्छा सोडत नाही असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मित्रांनो, अनेक ठिकाणी 50 ते 60% नाशिक विभागामध्ये बागा फेल आहेत, कारण इतर विभागापेक्षा नाशिकमध्ये प्रचंड असा पाऊस होता आणि त्याचबरोबर तो पाऊस मेन एक्सपोर्ट रिजन तुमचा वणी, दिंडोरी, पिंपळगाव, निफाड, नाशिक ह्या झोनमध्ये जास्तीत जास्त एक्सपोर्ट होत असतं. ह्याच झोनमध्ये जास्तीत जास्त बागा एकवटलेल्या आहेत आणि ह्याच ठिकाणी जास्तीत जास्त बागा फेलचं देखील प्रमाण होतं. ह्या तुलनेत चांदवड असेल, आमचा सटाणा असेल, खाली लासलगावच्या खालचा परिसर असेल किंवा सिन्नरचा एरिया असेल, ह्या ठिकाणी बागा खूपच चांगल्या आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्याच तुलनेत अजून तुम्ही नगरकडे गेलात, राहता असेल, श्रीगोंदा असेल, ह्या ठिकाणी देखील पाऊस जास्त होता, परंतु नाशिकच्या ह्या मेन पिंपळगावच्या 50 किलोमीटरच्या परिघापेक्षा तिकडे पाऊस निम्म्यानं कमी होता आणि त्यामुळे तिकडे बागा बऱ्यापैकी चांगल्या आहेत असं म्हटलं तर अजिबात चुकीचं असणार नाही. त्या ठिकाणी 70% बागा चांगल्या आहेत, 30% बागांना फटका बसलेला आहे आणि ह्या कोर एरियामध्ये मेन एक्सपोर्ट झोनमध्ये मात्र 60% बागांची परिस्थिती अतिशय बिकट आहे, हे तुम्हाला माहिती आहेच. परंतु आज मी एक नवीन प्रॉब्लेम, तुम्हाला पण तो अवगत आहे, पण त्याच्याबद्दल काय काय उपाययोजना करायचा त्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. आणि तो प्रॉब्लेम म्हणजे मित्रांनो, अनेक ठिकाणी 2, 3, 4, 5 घड आहेत अशा बागा, आणि ज्या बागा जुन्या आहेत 10-15 वर्षाच्या, अशा बागा शेतकरी बंधू त्या बागा तोडायचे विचारत आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी छाटणीनंतर आणि एकदा 10-12 दिवसानंतर तिथे घड दिसत नाहीये म्हटल्यावर त्या ठिकाणी शेतकरी बंधूंनी अजिबात फवारणी केल्या नाही आणि त्या बागा आज 25, 30, 35 दिवसाच्या दरम्यान आत बाहेर त्या बागा आहेत आणि त्या ठिकाणी फेल काढलेली नाहीये, पानांची गर्दी झालेली आहे आणि त्या ठिकाणी फवारणी देखील केलेली नाहीये. आणि एका बाजूला बाग तोडायची परंतु तोडायला लेबर भेटत नाहीये, तोडणाऱ्यांच्या लेबरच्या टोळीला देखील नंबर लागले आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये स्प्रे नसल्यामुळं, कव्हरेज कॉन्सन्ट्रेशन नसल्यामुळं आणि मुळात फवारणी झाली नसल्यामुळं त्या ठिकाणी डावणी प्रचंड प्रमाणामध्ये वाढले आहे आणि हा फेल झालेल्या बागावरचा डावणी शेजारच्या बागा ज्या ठिकाणी 10, 15, 20, 25 घड आहेत किंवा त्यापेक्षा जास्त घड आहेत आणि ह्या 15-20 घडावरती शेतकरी आपल्या जोर लावताय की हे 15-20 बंचेस तरी आपले टिकवले पाहिजे, परंतु शेजारच्यांनी आपली बाग असेल किंवा शेजारचा मित्र असेल, शेजारी असेल, त्याने ती बाग सोडून दिलेली आहे आणि त्या ठिकाणी प्रचंड डावणी आपल्या ह्या 15-20 घड सांभाळणाऱ्या द्राक्ष बागायतदाराच्या बागेमध्ये प्रचंड प्रमाणात पुन्हा एकदा मोठा अटॅक होण्याची शक्यता आहे मित्रांनो. तसेच 15 दिवसानंतर ह्या बागांना खाली ड्रिपनच पण पाणी दिलेलं नाहीये आणि एक सुद्धा फवारणी झालेली नाही, त्यामुळे प्रचंड बीजाणू खालून वरून पान डावणीनं कव्हर केलेलं आहे आणि त्याचा मोठा फटका, मोठा डावणीचा प्रकोप आपल्या चांगल्या बागावरती देखील होण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, अशा ठिकाणी आधीच मागेच एका व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, आधीच आपलं झालं थोडं आणि वेळाने झाडलं घोडं, त्याप्रमाणे आपल्या शेजारच्या बागेतून आपल्या बागेमध्ये डावणीचा राजमार्ग आपण तयार करतोय का असं वाटायला लागलं आहे. आणि त्यासाठी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, जी बाग तुम्हाला तोडायची असेल ती फटक्यात तोडून घ्या, सगळे कामं थांबून घ्या, ती फटक्यात तोडून आणि ती बाग आपल्या ते पानं, खोड, त्याची कॅनोपी ही बागेच्या बाहेर काढून टाका. तर आणि तरच तुमची शेजारची कमी घड असलेली जी बाग तुम्ही टिकवण्याचा प्रयत्न करताय, त्या बागेवरती तुम्ही पैसा लावताय, ज्या बागेवरती तुम्ही आपला गेम खेळताय त्या ठिकाणी तुमची बाग ती सुरक्षित राहू शकेल. त्यामुळे सगळ्यात आधी ही बाग तोडून घ्या. ही बाग तोडणाऱ्यांकडे नंबर असेल आणि पुढच्या 8-10 दिवस तुमच्याकडे तोडणारी मंडळी येणार नसतील तर त्या ठिकाणी 1% किंवा 0.5% Boardo अधिक सल्फर उलटा पालटा एक स्प्रे नक्की घ्या. तुम्ही इतक्या दिवस त्या बागेने तुम्हाला काहीतरी दिलेलं आहे, 10-15 वर्ष सेवा केली, त्यासाठी एक Boardo होत आहे, एक Boardo तुम्ही नक्की घ्या. त्याच्यानंतर ज्या बागा 25-30 घड आहेत, 10, 15, 20 घड आहेत आणि त्या बागा 25-30 दिवसाच्या दरम्यान आहेत, त्या ठिकाणी तुम्ही ज्या बागेवरती आपलं तन मन धन अर्पण करताय त्या ठिकाणी बरेच शेतकरी बंधू 3 नोजल ह्या बाजूला, 3 नोजल ह्या बाजूला 200 ते 300 पाणी वापरताय आणि त्या ठिकाणी त्यामुळे देखील काही ठिकाणावर कॉन्सन्ट्रेशन आणि कव्हरेज होत नाही आणि त्यामुळे देखील त्या ठिकाणी तुमच्याकडे डावणी येऊ शकतो. आणि त्यासाठी अशा शेजारची बाग तुम्ही तुमच्याकडे डावणी असो किंवा नसो, ज्या बागा 20 ते 30 दिवसाच्या दरम्यान आहे त्या ठिकाणी कोसाईड किंवा कोसूट 200 ग्रॅम अधिक गार्डियन 40 किंवा संचार 40 500 ml एकत्र घ्या. एका बाजूला 400 लिटर पाणी, पुन्हा 400 लिटर पाणी दुसऱ्या बाजूने, असं उलटा पालटा स्प्रे तुम्हाला हा घ्यावा लागेल. त्याच्यामध्ये चांगलं स्टिकर हे मात्र घ्यायला तुम्ही अजिबात विसरू नका. दुसरा स्प्रे आहे तो म्हणजे तुम्ही ॲक्रोबॅट अधिक M45चा हा देखील स्प्रे चांगलं स्टिकर टाकून उलटा पालटा स्प्रे घेणं अत्यंत अत्यंत गरजेचं आहे. तुमच्या शेजारची बाग कोणी सोडून दिली असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला हे 2 स्प्रे उलटे पालटे 100% घेणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्या बागा फुलोरा अवस्थेमध्ये आहेत, 30 दिवसाच्या पुढे आहेत, त्या ठिकाणी तुम्ही किरारीचा एक स्प्रे घेऊ शकता. किरारी 150 ml तुम्हाला घ्यायचा आहे एकरी, तर किरारीचा एक स्प्रे तुम्ही घ्या. त्याचबरोबर त्या ठिकाणी तुम्हाला 0.3% Boardo देखील फुलारा अवस्थेमध्ये घ्यायचा आहे. त्यासाठी तिथे 600 मोरचूद, 300 चुना, झिंक 200 आणि गुळ 300 असा एक स्प्रे हा कंपल्सरी तुम्ही फ्लॉवरिंग स्टेज 30 दिवसाच्या पुढची बाग असेल त्या ठिकाणी हा Boardo स्प्रे तुम्ही नक्की घ्या. त्याचबरोबर एक Boardo स्प्रे तुम्ही जमिनीवरती 0.5% हा देखील नक्की घेऊन टाका.
तर आणि तरच हा डावणीचा प्रकोप तुम्ही काही प्रमाणामध्ये थांबवू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, ज्या बागा आता 50 दिवसाच्या पुढे आहे, सेटिंग अवस्थेमध्ये आहे, त्या ठिकाणी देखील पाकळीवरती डावणी दिसतोय, त्या ठिकाणी मण्यावरती देखील डावणी दिसतोय, दांड्यावरती देखील डावणी दिसतोय, चांदोडच्या भागामध्ये काही डावणी दिसले आपल्याला, तर त्या ठिकाणी हा डावणी दिसतोय. आणि त्यासाठी ह्या ठिकाणी तुम्ही कोसाईडचे स्प्रे घेऊ शकता, रिव्हर्सचे स्प्रे घेऊ शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं 50 दिवसानंतर तुम्ही कॉलेकॅप सीयूचे देखील स्प्रे घेऊ शकता.
साठी त्याचबरोबर.
कॉलेकॅप सीयू देखील तुम्ही 800 ml प्रति एकरी नक्की घ्या. नॅनो Boardo तुम्ही घेऊ शकता. नॅनो Boardo 800 ml प्रति एकरी घेऊन तुम्ही तिथे फवारणी करू शकता. नॅनो बोर्डोमुळे देखील तुमचा डावणी आटोक्यात राहायला मदत होणार आहे, त्याशिवाय मण्यावरती डाग देखील पडणार नाही. तर नॅनो बोर्डोचा देखील वापर तुम्ही 50 दिवसानंतर अवश्य करा. तर अशा पद्धतीनं ह्या बोर्डोसाठी आपल्याला स्ट्रॅटेजी करायची आहे. आपण म्हणतोय आपल्याकडे थंडी वाढणार आहे, वाढलेली आहे, 10 डिग्रीला पारा गेला आहे, परंतु मागचं इन्फेक्शन जे आहे त्याचा नायनाट मात्र तुम्हाला करणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्या बागा आपण राखतोय, ज्या बागा आपलं तनमनधन टाकतोय, मेहनत घेतोय, पैसा टाकतोय, स्प्रे करतोय, त्या ठिकाणी गर्दी कमी करून घेणं, तळातील पानं कमी करून घेणं, त्याचबरोबर ज्या ठिकाणी डावणीचे स्पॉट असतील, डावणीग्रस्त पाने असतील, डावणीग्रस्त घड असतील, ते हातानं मजूर लावून काढून घेणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. फक्त स्प्रे करून तुमचं डावणी आटोक्यात येत नाही, तर अशा पद्धतीची कामं करून डावणीग्रस्त इनोकुलम असणारे घड आणि पानं बाजूला करून देखील तुम्ही तुमच्या प्लॉटमधील डावणी आटोक्यात आणू शकता. तर हे सर्व कामं तुम्हाला नक्की करायचं आहे मित्रांनो. अडचणींची मालिका कमी होत नाहीये, परंतु आम्ही पण घेतलेला वसा टाकणार नाही. एकदा एकनाथ महाराज नदीवरती गेले आणि नदीमध्ये स्नान करत होते, तर त्यांना एक विंचू त्या पाण्यामध्ये बुडताना दिसला. त्यांनी तो विंचू घेतला, हातात घेतला, परंतु तो विंचाचा धर्म आहे तो डंका त्यांनी त्या मोठ्या जोरात डंका दिला. आता त्यावेळेस एकनाथ महाराजांना वाटलं की हा विंचू आता पाण्यात फेकून द्यावा, परंतु ते म्हटले अरे, ते थोडे सावध झाले आणि ते म्हणले हा विंचू त्याचा धर्म जर डंका मारण्याचा धर्म सोडत नाही तर मी पण माणूस आहे, माणसाचा धर्म आहे परोपकार करणं, तर मी सुद्धा याला पाण्यात न सोडता त्यांनी त्याला विंचूला बाहेर काढलं आणि बाहेर काढताना त्यांच्यावरती अनेक वेळा त्यांनी दंश केला, विंचूच्या नांगेने त्यांनी डंका मारला. तर अशा पद्धतीनं आता आपण आपली बाग लावलीच आहे. पहिली गोष्ट, ह्या बागेवरती 15-20 घड असताना, 50 घड असताना देखील आपण मेहनत करणारच आहोत. तर त्यासाठी आपल्याला डावणीसाठी ह्या सर्व मेहनत घ्यायचं आहे, निराश व्हायचं नाहीये. आणि म्हणतात ना, जो जिता वही सिकंदर, त्यामुळे अडचणींचा सामना आपल्याला करावाच लागणार आहे आणि याच्या पुढं आपली जीत ही ठरलेली आहे. त्यामुळं डावणीचं संकट जरी आलं, डावणीपेक्षा मोठे संकट आपल्याकडे येऊन गेले, आपली काही प्लॉटच घड पाहायला नाही, शिल्लक नाही, परंतु ज्या ठिकाणी 15-20 बंच असतील त्या ठिकाणी आपल्याला लढायचं आहे. निराश न होता आपल्याला ह्या ठिकाणी मी सांगितल्याप्रमाणे नक्की तुम्ही बोर्डोचा नायनाट करा आणि आपली बाग सुरक्षित ठेवा. धन्यवाद.